पांढरे केस काळे करण्यासाठी आपण फक्त आणि फक्त 4 वस्तूंचा वापर करून हा जो डाय आहे तो बनवून तयार करणार आहोत. खूप तामझामचं काम अजिबात नाहीये, खूप सोप्या पद्धतीनं घरच्या घरी नॅचरल डाय बनवून आपण तयार करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी निशा मेहंदी संदर्भात मला जेवढी पण माहिती आहे तुमच्याशी शेअर केलेली आहे. बऱ्याच स्त्रिया, बऱ्याच मुली ज्या आहेत ते निशा मेहंदी वापरतात. निशा आता कलर करण्यासाठी त्यामध्ये कलर सुद्धा येतात आणि पांढरे केस काळे करण्यासाठी सुद्धा ती मेहंदी वापरली जाते. ॲक्च्युली ती मेहंदी नाही, ते डाय आहे. तुम्ही त्या संदर्भात तुम्हाला जर माहिती नसेल, तुम्ही जर वापरत असाल निशा मेहंदी जी आहे ती, तर तो व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ नक्की पहा. तुम्हाला लक्षात येणार आहे निशा मेहंदी कुठपर्यंत वापरणं योग्य, कुठपर्यंत वापरणं अयोग्य आहे. त्यासाठी तो व्हिडिओ नक्की पहा या व्हिडिओ नंतर. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, आपण घरच्या घरी एक नॅचरल डाय बनवून तयार करणार आहोत. तसे तर मी भरपूर व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेले आहेत की घरच्या घरी नॅचरल डाय कसा बनवायचा, पण हा जो डाय आहे तो फक्त आणि फक्त 4 वस्तूपासून आपण बनवून तयार करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा तवा. आता इथं तुमच्याकडे लोखंडाची कढई किंवा तवा असेल तर चांगली गोष्ट आहे, जर नसेल तर तुम्ही काय करू शकता, कोणतंही स्टीलचं भांडं घ्या आणि त्यामध्ये तुम्ही हा जो डाय आहे तो बनवू शकता. तर पण काय करायचंय, त्या स्टीलच्या भांड्यामध्ये आपल्याला 10 ते 12 खिळे जे आहेत, लोखंडाचे खिळे आपल्याला घालायचे आहेत, जेणेकरून आयर्नचे जे गुण आहेत ते आपल्या या डायमध्ये उतरतील आणि तुमचे जे पांढरे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होईल. तर आता माझ्याकडे लोखंडाची कढई पण आहे, लोखंडाचा तवा पण आहे, बरेच लोखंडाचे भांडे आहेत. त्यातला मी हा जो तवा आहे तो आज पहिल्यांदाच यूज करते, कारण की बऱ्याच दिवसापासून हा तवा जो आहे तो घरात पडून आहे, त्यामुळे याचा वापर आज करणार आहोत. कारण की हा जो डाय बनवतोय आपण थोडी छोटीशी कमी क्वांटिटीमध्ये बनवणार आहे, थोड्या प्रमाणामध्ये बनवणार आहे, त्यामुळं हा तवा मला पुरेसा आहे. तर बघा, लोखंडाचा मी तवा घेतलेला आहे. तुम्ही तवा घ्या, कढई घ्या, काही घ्या, तुम्हाला जसं सांगितलेलं तसं. लोखंडाचा तवा इथं घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे पहिली वस्तू जी लागणारी आहे ती आहे बीटरूट पावडर. आता ही बीटरूट पावडर तुम्हाला ऑनलाईन मिळेल, नाही म्हटलं तर तुम्ही सरळ सरळ बीट किसून त्याचा रस घेऊ शकता जर तुमच्याकडे बीटरूट पावडर नसेल तर. तर बघा, बऱ्याच प्रकारे आपण मेहंदीचे डाय किंवा नॅचरल बाकीच्या वस्तू वापरून डाय बनवलेले आहेत, पण हा जो उपाय तुम्हाला मी सांगते हा 100% वर्क करणारा तर आहेच, शिवाय सोपा सुद्धा आहे. तर त्यासाठी आपल्याला बीटरूटची जी पावडर आहे ती घ्यायची आहे 1 चमचा, एक पोहे खायचा चमचा तुम्ही म्हणू शकता, त्या चमच्याने 1 चमचा घ्या. आणि त्यानंतर दुसरी वस्तू जी घेतलेली आहे ती आहे आवळा पावडर. कधीही आपण पांढरे केस काळे करण्यासाठी आवळा पावडरीचा वापर नक्की करा. मी पूर्वीपासून सांगते तुम्हाला, आवळा पावडरनं तुमचे जे केस पांढरे आहेत आणि ह्या आवळा पावडरचा वापर जर नियमित केला तर पांढरे व्हायचं जे प्रमाण आहे ते स्टॉप होतं आणि जे झालेले आहेत अकाली झालेले म्हणते मी, अकाली पांढरे झालेले जे केस आहेत ते सुद्धा काळे होण्यासाठी मदत होते. त्यासाठी आवळा पावडरीचा वापर हमखास करा, शॅम्पूमध्ये करा, कशातही करा, पण आवळा पावडर खाण्यामध्ये पोटातून पण गेली पाहिजे आणि केसांना सुद्धा ते तुम्ही यूज करू शकता. दररोज एक आवळा सांगितलेला आहे, आवळा ज्यूस सांगितलेला आहे, किंवा या पद्धतीनं मेहंदी वगैरे जेव्हा पण तुम्ही भिजवता ते आवळ्याचं जे प्रमाण आहे त्यामध्ये ॲड करत जा. तर इथं आपल्याला आवळा पावडर 1 चमचा घ्यायचे. अगोदर 1 चमचा बीटरूट पावडर घेतलेली आहे आणि 1 चमचा आवळा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर तिसरी जी वस्तू आपण घेतो इथं महाभृंगराज पावडर. आता महाभृंगराज पावडर म्हटलं की तुम्हाला लक्षात आलंच असेल की हा जो आहे तो केसांचा राजा म्हणून ओळखला जातो. याने सुद्धा आपले जे केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. त्यासाठी तुम्हाला महाभृंगराज पावडर जी आहे ती घ्यायची आहे 1 चमचा. या तिन्ही पावडरी 1-1 चमचा म्हणजे समप्रमाणात तुम्ही घ्यायच्या आहेत. आता 1 चमचा घ्या किंवा तुमच्या केसांची लेंथ जी आहे ती खूप जास्त असेल तर तुम्ही 2-2 चमचे 3-3 चमचेचा सुद्धा वापर करू शकता. आता इथं मी 1-1 चमचा घेते, तर 1-1 चमचा तिन्ही पावडर घेतलेले आहेत. झाली टोटल 3 चमचे पावडर झालेली आहे या तिन्ही पावडर मिळून. आता यामध्ये जेवढ्या या पावडरी झालेल्या आहेत तेवढेच आपल्याला मेहंदी घ्यायचे, पण नॅचरल मेहंदी घ्यायची, कुठली केमिकलवाली मेहंदी घ्यायची नाही. मी तुम्हाला पूर्वीपासून सांगते, मी नुपूर नॅचरल मेहंदी वापरते. आता तुम्ही इथं गणपती छाप नॅचरल मेहंदी वापरू शकता किंवा पतंजलीची मेहंदी इथं वापरू शकता. कोणतीही नॅचरल मेहंदी घ्या ज्यामध्ये केमिकल नसेल ती. आता तुम्हाला ओळखायचं आहे, बऱ्याच मेहंदीच्या पॅकेटवरती नॅचरल तर म्हणतात पण ॲक्च्युली ती नॅचरल नसते. तुम्ही त्याचा म्हणजे पूर्ण माहिती घेऊनच मग ती मेहंदी जी आहे ती वापरू शकता. तर नॅचरल मेहंदी घ्यायची आपल्याला 3 चमचे बघा, म्हणजेच की बीटरूट पावडर 1 चमचा, महाभृंगराज पावडर 1 चमचा आणि आवळा पावडर 1 चमचा, असे टोटल 3 चमचे हे आणि प्लस आता मेहंदी 3 चमचे. म्हणजेच की लक्षात आलं तुम्हाला की जेवढं प्रमाण या पावडरींचं आहे तेवढंच प्रमाण मेहंदीचं घ्यायचं आहे. जास्त मेहंदी आपल्याला इथं यूज करायची नाहीये, तर फक्त 3 चमचे आपल्याला त्याच चमच्याने 3 चमचे मेहंदी घ्यायची आहे. आणि मेहंदीमध्ये नॉर्मल पाणी घालून तुम्ही ही जी मेहंदी आहे ती भिजवू शकता. आता ही मेहंदी आपल्याला किती तास भिजवायची आहे, तर साधारणतः कमीत कमी या मेहंदीला तुम्ही 14 ते 16 तास ते 24 तासापर्यंत भिजत ठेवू शकता. जेवढी मेहंदी भिजेल आता 24 तासापर्यंत जेवढी मेहंदी भिजेल तेवढा तुम्हाला कलर जो आहे तो जास्त येणारा आहे. आता बऱ्याच ताई काय म्हणतात की मेहंदी जी आहे ती अशी जर भिजवून ठेवली आपण 24 तासापर्यंत तर बुरशी येते वगैरे असं म्हणतात, पण असं अजिबात काही होत नाही. नियमित तुम्हाला 2-2 तासाला 3-3 तासाला हलवत राहायचं याला, जेणेकरून आता बघा बीटरूटचं ज्यूस जर घातलं तर तुम्हाला बुरशी जे येण्याचं प्रमाण आहे ते थोडंसं म्हणजे शक्यता असते.
बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की या मेहंदीला, भिजवलेल्या मेहंदीला बुरशी येते, पण असं अजिबात होत नाही, कारण की आपण नेहमी याला हलवत राहणार आहोत. जर तुम्ही असंच ठेवला 24 तास मग मात्र बुरशी येण्याचं प्रमाण जे आहे ते म्हणजे शक्यता जी आहे ती वाढते. पण तुम्ही याला हलवत राहिला, आता झोपेच्या वेळेला सोडून जर तुम्ही याला 2-2 तासाला हलवत राहिला तर अजिबात याला बुरशी येत नाही. आणि जेव्हा आपण यामध्ये बीटरूट ज्यूस घालतो तेव्हा बुरशी यायचं प्रमाण थोडंसं शक्यता जी आहे ती थोडीशी असते, पण आपल्याला नियमित नियमित म्हणजे नेहमी याला हलवत जर राहिलं तर अजिबात येणार नाही बुरशी याला. त्यामुळं हे कमीत कमी 24 तासापर्यंत तुम्हाला भिजवायचं आहे. आणि व्यवस्थित भिजवल्यानंतर आता सकाळी, आता इथं मी रात्री भिजवलेलं होतं, सकाळी उठून पाहते याला तर हा कलर आलेला आहे. तुम्हाला लक्षात येत असेल पूर्वीचा कलर आणि आताचा कलर किती फरक आहे. तर हा कलर आपल्याला मिळालेला आहे. आता काय करू शकता तुम्ही, थोडंसं मिक्स करायचं आणि डायरेक्ट हे तुमच्या केसांवरती लावू शकता. जर तुम्हाला एक्स्ट्रा केसांमध्ये शाईन हवी असेल तर तुम्ही यामध्ये एखादा अंड किंवा थोडंसं दहीसुद्धा ॲड करू शकता. पण मी इथं हे असंच डायरेक्ट लावणार आहे, काही आवश्यकता नाहीये. फक्त केस पांढरे जे झालेले आहेत त्यांना काळं करण्यासाठी मी हे यूज करणार आहे, त्यासाठी मी असंच हे डायरेक्ट लावू शकते. ज्या पद्धतीने आपण मेहंदी लावतो, जिथं जिथं तुमचे केस असं वाटतं की इथं पांढरे जास्त आहे तिथं तिथं तुम्ही सगळं मुळांना व्यवस्थित लावून घ्या, मुळांना केसांना सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या. आणि त्यानंतर ॲटलिस्ट कमीत कमी 3 तास तुम्हाला ही जी मेहंदी आहे केसांवरती ठेवायची आणि त्यानंतर मग तुम्ही नॉर्मल पाण्याने केस धुवून टाकायचे आहे, शॅम्पू करायचा नाहीये. आणि त्यानंतरची जी पण प्रोसेस आहे मेहंदीनंतर मी तुमच्याशी डिटेल शेअर केलेला आहे. तर करायचं काय, केस जेव्हा धुता तेव्हा हलकेसे ओले असतात तेव्हा तुम्ही तेल लावू शकता. तेल इथं तुम्ही मोहरीचं वापरा किंवा खोबरं तेल आपल्या भागामध्ये जे अवेलेबल असतं ते यूज करू शकता तुम्ही. आपल्याकडे शक्यतो खोबरं तेल वापरतात, पण बऱ्याच ताईंना केस ड्राय होतात, अशी ज्यांची पण समस्या असेल त्यांनी मोहरीचं तेल लावावं आणि हलकंसं कोमट करून लावावं आणि त्यानंतर केस जे आहेत ते बांधून म्हणजे वेणी वगैरे घालून दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. तर अशा पद्धतीनं हे जर फॉलो केलं, नियमित फॉलो केलं तर तुमच्या केसांना एक नॅचरल ब्लॅक कलर येणार आहे. आणि खूप म्हणजे खूप दिवस पण वापरायची गरज नाही. पहिल्या वापरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे आणि त्यानंतर 15-20 दिवसानंतर तुम्ही हे कंटिन्यू करत गेला तर तुमचे जे केस आहेत मुळापासून जे पांढरे केस आहेत ते मुळापासून काळे होताना सुद्धा तुम्हाला दिसणार आहे. त्या खूप साधा सोपा उपाय आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा उपाय जर तुम्ही ट्राय करणार असाल तर त्याचा रिझल्ट सुद्धा मला नक्की सांगा. तर आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला असेल आणि आपली परत भेट होणारच आहे.